रेल्वेचे बॅरिकेट अंगावर पडून दुचाकीस्वार जखमी, कंत्राटदाराविरुद्ध पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा. किर्लोस्करवाडी येथे रेल्वेच्या कामाचे भुयारी मार्ग कामासाठी उभारलेले लोखंडी बॅरिकेट अंगावर पडून दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये सुदैवाने दुचाकीस्वार थोडक्यात बचावले असून त्यांच्या पायावर बॅरिकेट पडून गंभीर दुखापत झाली आहे. डॉक्टर सुशील भोपाल गोतपागर असे जखमीचे नाव असून त्यांच्यावर सावंतपूर वसाहत येथील डॉक्टर खंबाळकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार करण्यात आले. या प्रकरणी डॉक्टर गोतपागर यांच्या तक्रारीवरून निष्काळजीपणे बॅरिकेट उभा करून अपघातास कारणीभूत ठरल्याने रेल्वे कंत्राटदार अमोल रामदास पाटील याच्याविरुद्ध पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सत दिनांक सत्तावीस तारखेला मी दुधोंडीवरून घरी आलो असता ऑफिसमधून जेवण करून मी मुलांना बचपन या स्कूलमध्ये आणायला जात असताना अडीच ते तीनच्या सुमारास कामगार भवनपासून मी स्टेशनकडे जात असताना कामगार भवनपासून स्टेशनकडे जात असताना मेन रोडलाच मी आहे आणि जे रेल्वेचे ठेकेदार आणि रेल्वे प्रशासनाने जे बॅरिगेट्स लावलेत मोठे मोठे, जवळजवळ आठ बाय सहाचे आता बॅरिगेट्स एवढे आहेत, तीन चारशे किलो वजनाचे, ते लावलेले बॅरिगेट्स व्यवस्थित नसल्यामुळं ते कसेही म्हणजे असुरक्षित आणि गैर का निष्काळजीपणे लावलेले आहेत. ते बॅरिगेट्स थोडंसं वारं होतं त्यावेळेला, पण एवढं पण काय हे नव्हतं, पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडंसं असतं. आणि ते डायरेक्ट माझ्या अंगावर पडत होतं चालू गाडीवर, टू व्हीलरवर असताना. ते अंगावर पडत असताना मी जरा गाडी पुढं गेल्यामुळे डायरेक्ट ते अंगावर पायावर पडलं आणि पायावर पडल्या पडल्या मला थोडक्यात चक्कर पण आली आणि जागेवर पाय फ्रॅक्चर दोन ठिकाणी झाला आणि ते अँगलसुद्धा त्याचा पायात घुसल्यामुळं मोठ्या जखम तिथे टाके पडले, तेवढी मोठी जखम त्या ठिकाणी झाली. ह्या ज्या प्रकारामुळं मला मला परत हॉस्पिटलाइज केलं. तिथे लोक आमचे काही संबंधित व्यक्ती तिथं असल्यामुळं मला लगेच जवळच हॉस्पिटल असल्यामुळं गाडीतून स्कॉर्पिओमधून तिथं आम्हाला नेलं आणि मुलांना आणायला परिस्थिती वाईट, मुलांना आणायला सुद्धा मी दुसऱ्या माझ्या मित्राला सांगितल्यामुळं ते घरी घेऊन आले. आता अशा परिस्थितीत तिथनं येणारी जाणारी लोक आहेत आणि आम्ही बघतोय सातत्यानं रोड पण खराब झाला आहे रेल्वेच्या कामामुळं, परंतु हे जे ठेवलेले बॅरिगेट्स आहेत ते व्यवस्थित नाहीत. नंतर मला हॉस्पिटलाइज केल्यानंतर माझा एक मित्र त्या ठिकाणी गेल्यानंतर बघितलं तर त्यावेळेला ते हे करत होते, मग काय बांधत होते, काय सळ्या लावत होते. म्हणजे आमचे मित्र त्यांना म्हटले सुद्धा काही कार्यकर्ते की बाबा तुम्ही आत्ता जागा झाला का, त्या व्यक्तीला त्या डॉक्टरांना एवढं लागलेलं आहे आणि त्यांचं पाय फ्रॅक्चर आहे, जखम मोठे टाके प परिस्थिती अशी आहे, म्हणजे नंतर सुद्धा ते जागे नाही. आजही तुम्ही बघितलं तर ते बॅरिगेट त्याच प्रकारे आहेत, अजून त्याच्यामध्ये काय सुधारणा आहे असं काय मला वाटत नाही. तिथं एखादे वयस्कर लोक ये जा करत असतात, हॉस्पिटलला शाळेला जाणारी मुलं शा स्कूलवर जात असतात, सायकलवरनं जात असतात. अंगावर जर त्या दिवशी जर ते पडत होतं तर मी काय आज तिथं तुम्हाला दिसलोच नसतं, कारण की मी स्वतः डॉक्टर आहे, त्याचा कसा इन्सिडेंट माझ्या बाबतीत घडला ते मी स्वतः बघितले.
मग ह्याच्या जे का जे संबंधित असतील त्याच्यावर मी आम्ही पोलीस प्रशासनाला त्याच्यावर कंप्लेंट तर केलेलीच आहे, पण आम्हाला न्याय मिळावा की आज मी दोन तीन महिने तीन महिने आता डॉक्टरांनी रेस्ट घ्यायला सांगितलं, जागेवरच मी बसलेलो आहे. माझ्या घरामध्ये मी एकटा जबाबदार व्यक्ती आहे काम करणारे. आता सगळेच सगळं स्टॉपच झाले अशी परिस्थिती आहे. येत्या याच्यामध्ये आम्हाला संबंधित लोकांच्यावर कारवाई होऊन न्याय मिळावा ही अपेक्षा आहे.
KIRLOSKARWADI रेल्वे स्थानक ओव्हरब्रिजवर कामगार भवनकडील बाजूस भुयारी मार्गाचे काम सुरू आहे. या कामासाठी रस्त्याच्या बाजूला बॅरिकेड लावण्यात आले असून खड्डे आणि चिखलामुळे कामगार भवन ते पुतळा गेट रस्त्याची अक्षरशः वाताहत झाली. कंत्राटदारकडून अत्यंत निष्काळजीपणे बॅरिकेड उभारले आहेत. शिवाय रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.